नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर यामध्ये विविध पदासाठी पदभरती राबवण्यात येत आहे. आता हे पदे कोणकोणती आहेत, त्यासोबतच यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते आणि निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे याच्याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बघा तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओची अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल जाधववाडी छत्रपती संभाजीनगर यामध्ये सरळ सेवा पदभरतीद्वारे वेगवेगळ्या पदासाठी जे पदभरती राबवण्यात येत आहे. आता बघा, इथे संपूर्ण माहिती इथे दाखवण्यात आलेली आहे तुम्हाला की ऑनलाईन अर्ज सादर करण्याची संकेतस्थळ जे की तुम्हाला इथे दिसून येणार A P M C Chhatrapati Sambhajinagar dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन प्रकारे अर्ज करू शकता. आता बघा, इथं संपूर्ण संवर्ग निहाय रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे दाखवण्यात आलेला आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण तर इथं प्रवर्ग तुम्हाला इथं प्रवर्गाबद्दल माहिती दाखवल्या गेलेली आहे आणि बघा प्रत्येक कॅटेगरीनुसार किती जागा आहेत यामध्ये संपूर्ण इथं माहिती दाखवण्यात आलेली आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण कनिष्ठ लिपिकसाठी तर बघा टोटल जे आहे तीन जागा तुम्हाला इथे दिसून येतील. शिपाईचे तुम्हाला सात जागा दिसून येतील. भुई काटा ऑपरेटरसाठी दोन जागा दिसून येतील. वीज तंत्रीसाठी एक जागा दिसून येणार. वाहन चालकसाठी एक जागा, अशा करून टोटल जे तुम्हाला चौदा जागाची जी भरती आहे ते पदभरती तुम्हाला दिसून येणार आहे. आता बघा, यासाठी शैक्षणिक पात्रता, अर्हता व पद निहाय वेतन श्रेणी तुम्हाला इथं खालील प्रकारे दाखवण्यात आलेली आहे. प्रवर्ग, शैक्षणिक अर्हता आणि वेतन श्रेणीबद्दल इथं माहिती दिस-, दिसून येणार आहे तुम्हाला. आता कनिष्ठ लिपिकसाठी जर बघितले आपण शैक्षणिक अर्हता तर बघा शासन मान्यता प्राप्त संविधिक, अ, विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी व M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक, तसेच मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. बघा, कनिष्ठ लिपिकसाठी जर बघितलं आपण तर तुम्हाला ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे, म्हणजेच की पदवीधर असणे आवश्यक आहे. त्यासोबतच तुम्ही कोर्स केलेला असावा आणि तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट जे की बघा थर्टी फोर्टी जे काही असेल मराठी इंग्लिशमध्ये केलेली ते तुमचं असणं आवश्यक आहे कनिष्ठ लिपिकसाठी. वेतन श्रेणी जर बघितली आपण एस सिक्स नुसार तर बघा तुम्हाला एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढी तुम्हाला वेतन श्रेणी दाखवण्यात आलेली आहे. आता शिपाई पदासाठी जर बघितलं आपण तर बघा तुम्हाला इथे शैक्षणिक अर्हता दाखवण्यात आलेली आहे, दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे. शिपाई पदासाठी फक्त दहावी उत्तीर्ण मागितल्या गेलेली आहे. एस वन नुसार बघा सॅलरी तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढी तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यासोबत बघा भुईकाटा ऑपरेटरसाठी I T I fitter शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील I T आयचे प्रमाणपत्र आवश्यक, तसेच M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक आहे.
बघा, भुईकाटा ऑपरेटरसाठी जर बघितलं आपण तर बघा फिटर यामध्ये तुमचं I T आयचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यासोबतच तुमचं M S C I T किंवा संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक लागणार आहे. आता एस एट नुसार बघा तुम्हाला पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला फिटरसाठी म्हणजेच की ऑपरेटरसाठी सॅलरी दाखवण्यात आलेली आहे. वीज तंत्रीसाठी जर बघितलं आपण तर बघा I T I electrician झालेला असावा आणि M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र यामध्ये मागितलं गेलेलं आहे. सेम जे तुम्हाला सॅलरी एस एट नुसार बघा पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर तुम्हाला एवढी दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा वाहन चालकसाठी जर बघितलं आपण तर एस एस सी दहावी उत्तीर्ण आवश्यक व चार चाकी किंवा जड वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक आहे. बघा, ज्या कोणा विद्यार्थ्यांची दहावी प्लस चार चाकी किंवा जड वाहन चालवण्याचा वाहन परवाना म्हणजेच की ड्रायव्हिंग लायसन्स असेल त्यांनी या भरतीसाठी नक्कीच अप्लाय करावं वाहन चालकसाठी. आता बघा याची जी सॅलरी आहे तुम्हाला एस सिक्स नुसार एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढी तुम्हाला देण्यात येणार आहे. आता बघा खाली आणखी जर बघितलं आपण वयोमर्यादाबद्दल तर वयोमर्यादा यामध्ये उपरोक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे वय दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी दिनांकास राखीव प्रवर्गासाठी किमान वय अठरा वर्ष व कमाल वय अडतीस वर्ष. म्हणजे बघा जे कोणते अराखीव प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी जर बघितलं तर अठरा वर्ष ते अडतीस वर्षापर्यंत ते अर्ज करू शकतात व तसेच राखीव प्रवर्गासाठी किमान वय अठरा वर्ष व कमाल वय वर्ष जे आहे तुम्हाला त्रेचाळीस वर्ष राहील. बघा जे कोणी विद्यार्थी एस सी एस टी म्हणजे की मागासवर्गीय असतात त्यांच्यासाठी जर बघितलं आपण तर अठरा वर्ष ते त्रेचाळीस वर्ष एवढी तुम्हाला वयोमर्यादा देण्यात येणार आहे. तर बघा अशा प्रकारचे जर तुम्ही बघितलं वयोमर्यादेबद्दल यांनी सांगितलं गेलेलं आहे. आता बघा सरळ सेवा पदभरती वेळापत्रक बद्दल यांनी माहिती दाखवण्यात आलेली आहे की कार्यवाहीचा टप्पा, दिनांक व कालावधी यामध्ये सांगितलं गेलेला आहे की ऑनलाईन अर्ज सादर करण्याची कालावधी जर बघितली आपण तर एकोणीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजेच की बघा अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. एकोणीस तारखेपासून अर्ज करण्याची तारीख जे तुम्हाला इथे दिसून येणार आहे. आता बघा ही जी अर्ज करण्याची शेवटची दिनांक जी आहे तुम्हाला दोन सहा दोन हजार पंचवीस तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे की दोन सहा पर्यंत तुम्ही ही अर्ज प्रक्रिया भरू शकतात. आता ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरणा करण्याची अंतिम दिनांक बघा या परीक्षेसाठी जर बघितलं आपण तर एक्झाम फीस पण तुम्हाला इथं भरावी लागणार आहे. आता एक्झाम फीस पण तुम्हाला बघा दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळीपर्यंत तुम्ही भरू शकतात. आणि खालील जे माहिती तुम्हाला इथे दिसून येत आहे की परीक्षा प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे, ऑनलाईन परीक्षेचे दिनांक, परीक्षेचा निकाल, कागदपत्र पडताळणी इत्यादी सूचना जे की बघा तुम्हाला इथे संकेतस्थळ दाखवण्यात आलेलं आहे A P M C Chhatrapati Sambhajinagar dot in या वेबसाईटवरती तुम्हाला वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणून तुम्ही या वेबसाईटवरती वारंवार भेट देत राहा. जशी काही माहिती माझ्यापर्यंत येते तशी पण मी तुम्हाला सांगत राहील. आणि या पीडीएफची जी माहिती आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण ही माहिती बघू शकता. जर का तुम्ही माझ्या Telegram चॅनलला जॉईन झाले नसाल, लिंक जे आहे मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता. आता बघा खाली आणखी काय माहिती दिलेली आहे तर बघा परीक्षा शुल्कबद्दल यामध्ये सांगितलं गेलेलं आहे की राखीव प्रवर्गाकरिता जर बघितलं आपण पाचशे रुपये फी आहे आणि अराखीव प्रवर्गाकरिता जर बघितलं सातशे रुपये फी एवढी तुम्हाला इथे दाखवण्यात आलेली आहे. त्यासोबतच बघा सरळ सेवा पदभरती संदर्भात महत्त्वाच्या सूचना खालीलप्रमाणे दिलेल्या आहेत की बघा परीक्षा कशा प्रकारे राहणार आहे, किती गुणांची राहणार आहे, तर बघा, सर्वात आधी जर बघितलं आपण एक नंबरचा पॉईंट, तर सर्व पदाकरिता स्वतंत्रपणे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. म्हणजेच की बघा, ही जी परीक्षा पद्धत आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. यामध्ये क्लिअरली ते दाखवण्यात आलेलं आहे. कनिष्ठ लिपिक व शिपाई या पदासाठी दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. बघा, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई या दोन पदासाठी जर बघितलं तर दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. भुईकाटा ऑपरेटर, वीज तंत्री, वाहन चालक या पदासाठी एकशे वीस गुणांची ऑनलाईन परीक्षा आणि ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. म्हणजेच की बघा, एकशे वीस गुणांची ऑनलाईन परीक्षा आणि एकशे ऐंशी गुणांची जे आहे ते व्यावसायिक म्हणजेच की ट्रेडनुसार जे टेस्ट राहणार आहे. म्हणजे बघा, जे जे तुमचे ट्रेड आहे, म्हणजेच की बघा, ऑपरेटरसाठी, फिटरसाठी जर बघितलं त्याच्यानुसार तुम्हाला ऐंशी मार्काचे प्रश्न विचारला जाणार आहे. वीज तंत्रीसाठी तेवढेच आणि वाहन चालक जे कोणी आहे वाहन चालकनुसार तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स असेल त्याच विद्यार्थ्यांनी अप्लाय करावं, त्यानुसार तुम्हाला ऐंशी मार्काची ट्रेड टेस्ट द्यावी लागणार आहे. एकशे वीस गुणांची ऑनलाईन परीक्षा झाल्यावर जोपर्यंत ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी होत नाही तोपर्यंत सदर पदांचा निकाल जाहीर केला जाणार नाही. बघा, एकशे वीस गुणांची ऑनलाईन परीक्षा झाल्यानंतरही तुमची जे ट्रेड टेस्ट म्हणजे की व्यावसायिक चाचणी आहे ऐंशी गुणांची, ते झाल्यानंतरच तुमचा जो पदांचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणखी जर बघितलं आपण तर बघा, उमेदवार एकापेक्षा अधिक संवर्गासाठी अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक संवर्गासाठी स्वतंत्र ऑनलाईन अर्ज सादर करावा लागेल. आता बघा, यामध्ये जर बघितलं आपण तर बघा, विद्यार्थी एक पेक्षा जास्त अर्ज करू शकतो, पण बघा तुम्हाला प्रत्येक संवर्गासाठी म्हणजे की प्रत्येक अर्जासाठी स्वतंत्र ऑनलाईन अर्ज सादर करावा लागेल. त्यासोबत बघा, तुम्हाला प्रत्येक अर्जासाठी वेगवेगळी परीक्षा फी तुम्हाला द्यावी लागणार आहे. यामध्ये इथे क्लिअरली सांगितण्यात आलेलं आहे. आता पात्र उमेदवारांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे वेबसाईट तुम्हाला इथे दिसून येत आहे या संकेतस्थळावर दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करून ऑनलाईन अर्ज सादर करावा. यामध्ये क्लिअरली सांगितले गेलेलं आहे की ऑनलाईन अर्ज जेव्हा तुम्ही करसाल त्याआधी तुम्ही सूचना जी आहे ते वाचून घ्यावी. आता बघा, यामध्ये जर बघितलं आपण तर जो टाइम टेबल आहे ते दिलेला नाही आहे, तो वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावर देण्यात येणार आहे. आणि परीक्षा शुल्क जर बघितलं आपण तर ना परतावा यामध्ये क्लिअरली सांगितलं गेलेलं आहे की जे तुमची परीक्षा फी आहे ते परत मिळणार नाही आहे. आता यामध्ये गुणांची माहिती तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे की किती गुणांची तुमची परीक्षा होणार आहे. आता सविस्तर यामध्ये जर बघितलं आपण तर अभ्यासक्रम यामध्ये दाखवण्यात आलेला नाही आहे की कोणते कोणकोणते विषय राहणार आहे आणि कोणकोणत्या विषयासाठी किती मार्काची टेस्ट राहणार आहे. तर बघा, जशी काही माहिती माझ्यापर्यंत येणार तशी मी तुम्हाला माझ्या Telegram चॅनलवरती किंवा मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून देणार आहे. ही संपूर्ण माहिती तुम्ही हे वाचू शकता, जेणेकरून बघा तुमचे संपूर्ण डाऊट क्लिअर होतील. ही जी माहिती मी आधीच सांगितली की Telegram चॅनलवरती मी दिलेली आहे, त्यावरून तुम्ही सविस्तर माहिती वाचून घेसाल आरामात, त्यानंतरच तुम्ही अर्ज जो आहे तो भरू शकता. आता बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर यामध्ये खूप चांगली संधी निघालेली आहे. जे कोणी विद्यार्थी अप्लाय करतील त्यांनी नक्कीच अप्लाय करावं. आणि अशीच अपडेट मी माझ्या चॅनलवरती वेळोवेळी देत राहतो, म्हणून तुम्ही चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आता बघा, या भरतीबद्दल समोरची प्रक्रिया मी संपूर्ण माझ्या Telegram चॅनलवरती आणि यूट्यूब चॅनलवरती देत राहील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा, जेणेकरून तुमच्यासाठी ही फायदेशीर ठरणार आहे. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा आणि ज्या कोणा विद्यार्थ्यांना या भरतीबद्दल माहिती नाही त्यांच्यापर्यंत नक्कीच भरतीबद्दल माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांचा फायदा होणार. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.